नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. वानवडी येथील गोसावी वस्तीत हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई करत पंचेचाळीस हजारांची दारू केली जप्त. वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रमजान सणानिमित्त बंदोबस्तासाठी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या बातमीवरून वानवडी पोलिसांनी गोसावी वस्तीत छापा टाकून पंचेचाळीस हजार रुपयांची हातभट्टी दारू जप्त केली आहे. सोमनाथ संजय कांबळे, वय वर्ष तीस, राहणार बिराजदार नगर, हडपसर असे या दारू विक्रेत्याचे नाव आहे. तो पस्तीस लिटरच्या बारा कॅनमध्ये ही दारू भरून विक्री करत होता. रमजान सणानिमित्त सर्वत्र बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. वानवडी पोलीस ठाण्यातील सुरक्षानगर पोलीस चौकीचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे बंदोबस्त करत असताना पोलीस हवालदार रुपाली ताकवणे यांना माहिती मिळाली की गोसावी वस्ती येथे एक जण तयार हातभट्टी दारू विक्री करत आहे. या बातमीनुसार पोलिसांनी सोमवारी सकाळी पावणे बारा वाजता छापा टाकून सोमनाथ कांबळे याला पकडले. त्याच्याकडे असलेल्या नायलॉनच्या पोत्यात गावठी हातभट्टी दारू मिळून आली. तसेच पत्र्याच्या शेडच्या मागील बाजूला पाहणी केल्यावर बेडशीटच्या खाली पस्तीस लिटरचे बारा कॅन दारू भरलेले आढळून आले. पोलिसांनी ही पंचेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांची दारू जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार घोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे, पोलीस हवालदार रुपाली ताकवणे, पोलीस अंमलदार मंगल पारधी, सोन पसारे, महेश माने यांनी केली आहे. प्रतिनिधी सूरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.